नमस्कार. आज आपण नागपंचमीच्या दिवशी नागपूजन करताना म्हणावयाचे 2 मंत्र आपणास सांगणार आहेत. दोन्ही मंत्र म्हटले किंवा त्यापैकी आपणास जो मंत्र आवडेल तो म्हटला तरी चालेल. आज आपण त्यापैकी पहिला मंत्र पाहणार आहोत. पूजन करताना म्हणावयाचा मंत्र अतिशय चांगल्या सोप्या पद्धतीचा आहे आणि व्यवस्थित म्हणावा आणि उच्चारण व्यवस्थित पूर्ण करावं ही विनंती. अनंतं वासुकीं शेषं पद्मनाभं च कम्बलं धृतराष्ट्रं शंखपालं तक्षकं कालियं तथा। एतानि नवनामानि नागानां च महात्मनां सायंकाले पठेन्नित्यं प्रातःकाले विशेषतः। तस्मै विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्। तसेच आता आपण दुसरा मंत्र पाहणार आहोत. दुसरा मंत्र आहे भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात्. प्रकारे वरील 2 मंत्र आपणास सांगितलेले आहे. त्याचे उच्चारण व्यवस्थित स्पष्ट करून स्वच्छतेने म्हणावे ही विनंती. धन्यवाद.